लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्तव्य कठोर धाडसी पोलीस अधिकारी डॉक्टर BG Shekhar Patil यांचे नावाजलेले लेखक, साहित्यिक, अभिनेते विजय कदम, प्रवीण तरडे, त्याचबरोबर अभिनेत्री अलका कुबल, आशा काळे, मृणाल देव तसेच इतिहासकार डॉक्टर साळुंखे, विश्वास पाटील, त्याचबरोबर प्रताप गंगावणे यांच्या यादीत आता नाव जोडलं गेलंय. आणि याचे विशेष कारण म्हणजे त्यांच्या शिवसरसेनापती संताजी या ग्रंथाला साहित्य क्षेत्रातील अतिशय मानाचा समजला जाणारा महाराणा प्रताप शिवशंभू साहित्य गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. फलटणच्या ऐतिहासिक नगरीतील 1973 साली स्थापन झालेल्या जय हिंद मित्रमंडळाच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येणार असून जय हिंद मित्रमंडळाच्या वतीनं नेमण्यात आलेल्या सर्वोत्कृष्ट इतिहासकार लेखक पानिपतकार विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रतिभाशाली ऐतिहासिक लेखकांच्या समितीनं निवडलेल्या या सर्वोत्कृष्ट ग्रंथास साहित्यातला मानाचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर येत्या 24 जानेवारी 2024 रोजी या पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या BG Shekhar Patil यांची साहित्य संपदा अतिशय अफाट असून त्यांनी आत्तापर्यंत शोध, प्रतिशोध, प्रबोधिनी संकेत, त्याचबरोबर प्रतिबंध, पोलीस अंमलदारांचे अधिकार आणि कर्तव्ये, मोर्णाकाठचे दवबिंदू, दक्षता लेखन, शोध सत्याचा रानजुई आदी पुस्तकांचे लेखन केलेले आहे. त्यापैकी त्यांचे शोध हे पुस्तक विशेष गाजलेले असून वाचकांच्या उदंड प्रतिसादानंतर शोधची 6वी आवृत्ती देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.